कसं आहे की सरकार चर्चेला तयार आहे, सरकार एकामागं एक मागण्या मान्य करत आहे. असं असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसलाच मराठा आरक्षणमधनं टार्गेट केलं जात आहे. याच्या मागं कोणतरी शकुनी मामा आहे हे लोकसभेला स्पष्ट झालं. लोकसभेला मनोज जरांगेंचा पाठिंबा महाविकास आघाडीला होता, पण निवडून आलेला महाविकास आघाडीतला एकही खासदार मनोज जरांगेला पत्र नाही लिहून देत की मी तुमच्या आशीर्वादामुळे निवडून आलेला आहे आणि संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करायला माझा पाठिंबा आहे. अरे एका तरी खासदारानं पत्र लिहून द्यावं, Sharad पवारांनी पत्र लिहून द्यावं, रोहित पवारांनी पत्र लिहून द्यावं, नाना पटोल्यांनी पत्र लिहून द्यावं, एकही लिहून द्यायला तयार नाही. आणि सगळे म्हणतात आमचा पाठिंबा आहे. म्हणजे कशाला पाठिंबा आहे? शेणाच्या पोहाला पाठिंबा आहे? नेमका आहे कशाला पाठिंबा? अरे ओबीसीमध्ये मराठा समाज समावेश करायला पाठिंबा आहे का? तर ते पत्र द्यायला कोणी तयार नाही, कारण यांच्या डोळ्यामध्ये फक्त रात्रंदिवस एकच माणूस यांना दिसत आहे, त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. जसं संताजी धनाजी हा मोंगलांच्या घोड्यांना सुद्धा पाणी पिताना दिसत होता, तसं हे महाविकास आघाडीचे हे जे मोगल आहेत यांना फक्त आणि फक्त दिसत आहे देवेंद्र फडणवीस, बाकी कोणी दिसत नाही. आणि म्हणून हे मोगलांचं राज्य या महाराष्ट्रातला शेतकरी यावेळी निश्चितपणानं संपवेल.
मनोज जरांगेचा.